सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर आज आहे गौरी आवाहन म्हणजे गौरी गौरी आगमन आणि आज तर भरपूरच पाऊस पडतोय. आम्ही गणपतीच्या दिवशी गावी गेलेलो आणि त्याचा व्लॉगसुद्धा मी टाकलेला, तुम्ही पाहिलाच असेल. पण शांभवीची तब्येत अचानक बिघडल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशीच परत गडहिंग्लजला आलो आणि अजून पण तिची तब्येत ठीक नाही म्हणून आम्ही काही गावी गेलोच नाही. पण म्हटलं आता गौरीचं आवाहन आहे आणि गौरीला तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्याकडे ह्याचा भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो आणि मला तर ती मिक्स भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे मी भाकरी आणि भाजी तर आज बनवणारच आहे. आणि इकडं माझ्या लाडूबाईचं हे काम चालू आहे. काय खायलीस?
पाणी पडले.
पाणीपुरी? पाणी कुठे आहे त्याच्यात? कुठं आहे पाणी त्याच्यात?
हा याच्यात आत.
आतमध्ये आहे?
हो.
दिसत नाहीये काय? <laughs> तर हिला पाणीपुरी खायची होती म्हणून मी घरातच पुऱ्या होत्या त्या तळून दिलेल्या आहेत. तब्येत ठीक नसल्यामुळे तिला काय मी बाहेरचं शक्यतो आता खायला देतच नाही आहे, पण पाणीपुरी पाहिजे म्हणून रडत होती म्हणून मी आता तिला पाणीपुरी तळून दिलेली आहे आणि असं तिचं कुरुम कुरुम खायचं चालू आहे.
आणि ही बाहेर बघा, पावसाची सतत रिपरिप रिपरिप चालू होती सकाळपासून. आणि असं सणासुदीला पाऊस पडला की खरंच खूप कंटाळा येतो. पावसाची रिपरिप चालूच आहे. पण हो, तुम्ही जर अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला लाईक शेअरसुद्धा करा. मग म्हटलं पाऊस काय चालूच राहणार, आपण आता भाजी भाकरीचा नैवेद्य बनवून घेऊयात. तर आदल्या दिवशीच बाजारातून मिक्स भाजी आणलेली होती. तर एक दोन तीन दिवस आधीपासूनच बाजारात ही अशी मिक्स भाजी विकायला आलेली, तर मी बाजारातून ही आणून ठेवलेली होती. आणि गावी तर असलो तर भोपळ्याची वगैरे भाजी भरपूर मिळते, पण बाजारामध्ये तर कुठेतरी एक भोपळ्याचं पान, कुरडूची वगैरे अशी सगळी त्यांनी मिक्स ठेवलेली. आणि भोपळ्याचं पान तर एवढं जून होतं, म्हणजेच कवळी भो भोपळ्याची भाजी असेल तर छान लागते, पण काय म्हणतात ना, सणासुदीला अगदी जून पानंसुद्धा भोपळ्याची विकायला ठेवलेली. आणि इथं आंबाडीची, कुरडूची, शेपू अशी भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या मिक्स त्यांनी दिलेल्या होत्या. भाजी साफ केली आणि धुवून थोडंसं पाणी निथळून घेतलं. मग कांदा मिरच्या त्या पण आणल्या. मग पहिल्यांदा म्हटलं आधी भाजी बारीक चिरून घेऊयात. आणि हे गौराईचा नैवेद्याचा भाजी आणि भाकरीचा पूर्ण व्हिडिओ तर मी माझ्या म्हणजे रेसिपीच्या चंदगडी तडका या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथंसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर भाजी चिरून एका ताटामध्ये काढून घेतली. मग काय कांदा वगैरे चिरायचा होता म्हणून परत चॉपिंग बोर्ड धुवून घेतला, मिरच्या पण धुवून घेतल्या, कांदा सोलून कांदा वगैरे धुवून घेतलं. आणि काय कांदा मिरची चिरल्या आणि लसूणसुद्धा ठेचून घेतली. तर माझ्याकडे दोन खलबत्ते आहे, दगडी आणि ॲल्युमिनियम, पण खलबत्ता घ्यायचा इतका कंटाळा येतो की मी चॉपिंग बोर्डवरतीच अशा प्रकारे वरवंटाच्या साहाय्याने लसूण ठोच ठेचून घेते. मग म्हटलं आमच्या लाडूबाई काय करायलेत पाहूयात. तर हिचे बाबा देवपूजा करत होते आणि ही मॅडम बाबांचा मोबाईल घेऊन यूट्यूब बघत होती. तर आजारी असल्यामुळे तिची थोडी जास्तच कुरकुर चालू असते आणि त्याच्यावर टी व्ही पण नाही आहे आणि आता बरीच मोठी सुट्टी तिला दिलेली आहे.
तर असा हा सगळ्या खेळण्यांचा पसारा तर तिचा घरभर असतोच, पण खेळून खेळून कंटाळली की मी थोडा वेळ असा मोबाईल घेऊन बसते. खरं तर मुलं शाळेतच बऱ्यापैकी रमतात. पावसाचं तर रिपरिप चालूच होती. म्हटलं भाजीला फोडणी देऊन घेऊयात. मग काय तेल कढईमध्ये टाकलं तीन चार चमचे, जिरं टाकलं, लसूण, मिरची, कांदा सगळं व्यवस्थित मीठ टाकून भाजून घेतलं आणि भाजी बनवण्यासाठी ठेवून दिली. मग शांभवी तर मला पाणीपुरी पाहिजे म्हणून सकाळपासून चालू होतं. मग आता काय आजारी असल्यामुळे शक्यतो आम्ही बाहेरचं देणं टाळतच होतो. म्हणून म्हटलं भाजी एका साईडला शिजायला ठेवली आणि तिला घरीच पाणीपुरीचं पाकिट एक माझ्याकडे होतं, म्हटलं तिला घरीच पुऱ्या तळून देऊया. आणि खरंच बाहेरच्या त्या पाम तेलामध्ये वगैरे तळलेल्या पुऱ्या देण्यापेक्षा घरात जर तुम्ही असं लहान मुलांना दिला तर काहीच हरकत नाही. आणि अशा प्रकारे पाणीपुरीच्या पुऱ्या मी तळल्या, कढईमध्ये भाजी केलेली होती, मग भांड्यामध्येच असं तळून घेतल्या. आणि तुम्ही घरी पाणीपुरीचा वगैरे बेत करणार असाल तर अशा या पुऱ्या आणून तुम्ही तळून ते सुद्धा करू शकता पाणीपुरी. मग काय पाणीपुरी तळली आणि काय लहान मुलांच्या सोबत काय आपल्याला पण खायला मिळतंच. मग मी पण एक दोन पाणीपुरी खाऊन घेतल्या. मग काय इकडं हिचा मोबाईल पाहणं चालूच होतं.
ए उठे घे
पाणीपुरी दिसल्या दिसल्या हिनं फोन बाजूला ठेवला पिल्लूनं, मग पाणीपुरी दिली.
काय काय
आणि मग तिची हे अशा गप्पा गोष्टी आमच्या सतत चालू असतात, सतत बडबड बडबड चालू
घे पाणीपुरी.
कोणी बनवली
असते.
हा
कोणी बनवली?
मीच बनवले की तळून आणली मी. तसंच खा, तुला आवडते ना. फोन बंद कर, दाबू नको जोरात बटन.
बंद करून येतो.
हं?
संपली की अजून चालू काय?
काय
संपली की अजून चालू नाही.
अजून तळून आणू?
हा
केवढं खाणार?
खायला जास्त
एवढं खाणार? आणि खोकला लागला की
नाही खायला आणि खायला नाही.
हां एवढं संपतंय काय तुला? हां संपतंय?
हा
मग काय पिल्लूचं असं पाणीपुरी खायचं चालू होतं आणि त्याच्यातच ती मला सांगत होती की पाणीपुरी छान आहे आणि मला ह्या संपल्या की अजून पाणीपुरी तळून पाहिजेत.
काय झालं?
मग मी परत काय तिला पाणीपुरी द्यायला नाही, एवढ्याच तिनं खाल्ल्या.
छान झाले. मी थोडंच बनवलं.
त्याच्यातल्या मी पण मध्ये मध्ये एक दोन खाल्ल्याच. लहान मुलांसोबत आपलं पण थोडंफार खाणं होतंच असं कुरकुरीत.
मी फक्त तळलेत ग.
मग काय त्याच्यानंतर मग मी तिला म्हटलं बाहेरची पाणीपुरी खायची नाही.
बाहेरची पाणीपुरी
मग तिचं चालू होतं आजार कमी झाला की मी खाणार. आणि वेपर्स वगैरे मी मी तर टोटली बंद केलं आहे आणि बऱ्यापैकी
खायची? हम्म.
आजच कमी झाली की
आता सगळीकडेच व्हायरल
हं?
आजार कमी झाला.
चालू आहे इन्फेक्शन वगैरे, त्याच्यामुळे लहान मुलांना खरंच जपायची गरज आहे.
आजार कमी झाला की खाणार? हम्म.
पाऊस पण चालूच आहे.
बाहेरची पाणीपुरी नाही खायची, कुरकुरे पण नाही खायचे.
मग अशा प्रकारे हिचं पाणीपुरी खायचं चालू होतं. म्हटलं मग भाजीसुद्धा गॅसवर होती, भाजी बघूयात. आणि इथं भाजीसुद्धा शिजलेली होती हिची पाणीपुरी खाईपर्यंत. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि भाजी दोन मिनटं वाफवून घेतली. मग मला हे रेसिपीचीसुद्धा व्हिडिओ काढायचे होते, ते सुद्धा माझं मध्ये मध्ये काम चालूच होतं. आणि मग भाकरी करायला घेतल्या. आता आपल्या चंदगडमध्ये भाकरीच बऱ्यापैकी असतात. त्याच्यामुळे मला भाकरी काय खूप छान जमतात. आणि आमच्या इकडे चंदगडमध्ये मला तर तांदळाची भाकरी खाऊन पहिल्यापासून सवय होती आणि लग्नानंतरच मी जोंधळ्याची भाकरी खायला सुरुवात केली. पण अजूनसुद्धा असं जोंधळ्याची भाकरी खाऊ वाटत नाही, कारण तांदळाची भाकरी खाऊन सवय आहे. तरीसुद्धा आता आमच्या सासरी शेतातले जोंधळे असतात म्हणून मग हे जोंधळ्याच्या भाकरी आम्ही करतो. तरी पण मी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये तांदळाचं प्रमाण टाकतेच आणि मग तांदूळ टाकून ज्वारी दळून अशा भाकऱ्या करते. आणि पाहू शकता छान टम्म अशा फुगलेल्या आहेत भाकरी. आणि हो, आपल्याला तर माहीतच आहे आपल्या चंदगडमध्ये जास्त प्रमाणात भाकरीच बनवल्या जातात. चपाती तुम्हाला क्वचितच बघायला मिळेल, म्हणजे सध्याच चपाती बनवायला लागले थोडेफार लोकं, कारण आपल्या भागात भात आणि नाचणीचं पीक भरपूर प्रमाणात घेतलं जातं, त्याच्यामुळे भाकरीच केल्या जातात. आणि इथं मी चपाती भाजीचा नैवेद्यसुद्धा आम्ही देवाला दाखवून घेतलेला आहे. तर सासरी आईने तर केलाच असणार गौरीचा नैवेद्य, पण मला ही भाजी आवडते आणि म्हटलं मग देवालासुद्धा नैवेद्य दाखवून होईल म्हणून मी भाजी आणलेली आणि अशा प्रकारे आम्ही भाकरी भाजीचा देवाला नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर मग काय आजकाल डिजिटल इंडिया झालेलाच आहे. मग आईनं असे जंगमटीच्या गौराईचे व्हिडिओज आणि फोटोज मला सेंड केलेले, ते सुद्धा तुम्हाला शेअर करते.
कुठं चाललीस?
मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि म्हटलं आज रविवार होता, बाजारला सुद्धा जाऊन यायचं होतं आणि मग लाडूबाईला सुद्धा बाजारला यायचं होतं.
कुठं चाललीस आहे? बाजारात? तू बाजार करणार? होय,
मग ती अशी सांगत होती आम्ही बाजारला वगैरे चाललो आहे.
चला.
बाजारला गेलो. बाजारला गेल्यानंतर आम्ही काळभैरी मंदिरला तर जातोच शक्यतो. मग हिचं उड्या मारायचं चालू होतं काळभैरी मंदिरमध्ये. आणि अशा प्रकारे हा माझा छोटासा व्लॉग आहे. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, फक्त व्हिडिओज बघू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि माझे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.